आखा हका आपकी जय. <clears throat> मारो व्हिडिओ बनवण्याचा उद्देश होलो से की गुलाम महाराज आरती पूजन सुरुवात के करलो किंवा तिना हाते रहणारा जाता हा रामदास बाबू किंवा श्यामू महाराज, केसरसिंह महाराज, ते च्या तिना हाते रहीन काय काय कार्य करला किंवा कुणीन काय काय एने कार्य होतो चो मी एने मार डायबाबान मार्गदर्शन माई लेखण्यान प्रयत्न करलो से इना पुस्तक मा. यो आप मूलधर्म नावान पुस्तक से तो इना माई मी लेखलो से. एने जिनो बी एने वाचता नाही आवडतलो पुस्तक तिंद्रे करीन मी एक व्हिडिओ बनवण्यान प्रयत्न करलो से. तिनामा गुलाम महाराज आरती पूजन सुरुवात के करलो त्याची माहिती मी तुमहो कया पणी से. ते ओहलो से की गुलाम महाराज <clears throat> एकोणीसशे अडतीस मा जे तर आरती सुरुवात અને कोन्ने करी पंढरपूर पेल पंढरपूर गयलो. पंढरपूर दरवरीस जातो तुचो दरवरीस जातलो म्हणजे चो चे पूजा करण्यास जातलो किंवा चहारी य दर्शन करण्यास जातलो हलो काय नाही, पूण हाती जातला तेरा ते तोहला तीनो हाते पाय पाय जातो तो पेलचो वारीमा. ते तोहलो जे जेवी तिना आरतीन सुरुवात करणं तो एकोणावीसशे अडतीस मा ते जो <clears throat> ये आपण रंजनपूर दखो पंढरपूर गयो तेर हाती हाते ते तेर हाती हाते गयलो ते तेरो आणि हाती हाते गयलूची तारीख है <clears throat> एकोणीसशे सदोतीस मा गयलूचो अकरा एकोणावीस जुलै एकोणावीसशे सदोतीस हो. ते दिही चो एकोणावीस जुलै एकोणीसशे सदोतीस ते दिही सोमवार होतो. ते ते दिवशी चे पुचलूचो गुलाम बाबू आपणा पंढरपूर. ते चाहरे पंढरपूरन जो विठ्ठलन मंदिर से तो तीन मंदिर हाते एक चंद्रभागा करीन नदी से ती ते तिन्ही नदीमा एक वावडीन हस कुवो से तो ते चु कुवो कदाचित आज बी येते चो. ते तीन कुवामा गुलाम महाराज एने तीना कुवाम जाणो एने ध्यानस्थ होणो हे तेर उद्देश होतो. ते तेर हाती ही होतो एक रंजनपूर वारलो जातो हो हाती ही तिना तो गईचो तिना कही की मी इन कुवाम जाई ही एन मी जहाँ तक बारथे नहीं आवो तहाँ लगन तो यहाँ रे बारथे देखो तो उठतो जुणे करें कोई गयो. ओ तो तेर हाथी लाग्यो की <clears throat> एक म्हणजे लगे जाईन लगे निकोणी येते हे लागे तिना. ते ओ तुचो आव जाय ठीक से मी बोठो यहाँ रे करेन बोठीचो. तो तो गुलाम महाराज माई तो गयो तिना पाणी माई माई तो जात रह्यो पाणी माई बुट गयो पाणी बुट गयो तेवे ओ तो तेर हाथी ही लागे की एक दुई मिनटम निको है हे लागे. एक दुई मिनटा करता पाच मिनटं, पाच मिनटं करता पंधरा मिनटं, अर्धो तास, एक दुई तास हे करीन ने दुई चार तास है गया. ओ तुझो तेर हाते हे घाबरी गयो की यू माहितू ते निमर गयो के हे करीने. तो तुझो घाबरी गयलो एने तुझो विचार करी की मी फचू <clears throat> रंजनपूर जाईन मी काय कही मैं हे एने गुलाम महाराज गल्ल्या फुसते मी काय उत्तर आपी करेन गाबरी गईचू. गाबरी गई तेचू सुटीचू चे एने पंढरपूर दखूचू ते तेरेच अगव निकवी गयो અને गुलाम महाराज सोडीन जाय. तो तो गुलाम महाराज हरी माहित जातो ते ते तेरो गुलाम महाराजन तिना कुवाम जाण्यान उद्देश होलो तो की चाहरी ध्यानस्थ इचू ध्यानस्थ येन तेरो वात येते की बो आरती पूजनन सुरुवात करणं हे करीने. ते आरती पूजनन सुरुवात करणे यूज उद्देश होतो की बो ओगलो जो कार्य से तो हो सतीपती आणि आरती पूजनन जो कार्य से तो हो जो केहेक चालवणं हे किंवा काहारी दख सुरुवात करणं, केहेक सुरुवात करणं, कोणी साक्षी मेननो हे करीने चू चाहरी ध्यानस्थ यो. <clears throat> ते तिना महा ध्यानस्थ यानंतर तिना म्हणजे जो देखाड्या ध्यान ध्यानावस्थामा तिना देखाड्यो की तळोदा तालुकामा रंज आपण हडंबा जंगलमा एक वावडी सेती ही तिने वावडीमाय एक हडिंबा मातान मूर्ती सेती <clears throat> हे देखाडे तिना. तो तो चार दखी सुरुवात करणं हे तिना काय देखाडे है. तो तो गुलाम महाराज चे दखो आवती रह्यो चे दखो <clears throat> आव्यानंतर तो चे दखाव लाग्यो. आव लाग्यानंतर तो दहा फेब्रुवारी एकोणावीसशे अडतीस म्हणजे चे दो चे गोयलूची तारीख एकोणावीस जुलै एकोणावीसशे सदोतीस होती आणि वा सोमवारच होतो ते दिही. आणि जे दिवस चे दखो आवलूचो रिटर्न आव लाग्यो. रिटर्न आव्यानंतर आणि <clears throat> तो दहा दहा फेब्रुवारी एकोणावीसशे अडतीस ते दिही गुरुवार होतो हो. ते दिवशी हाडांबे गयो. हाडांबे गयानंतर त्याहारी तो ते एकदम खूप मोठं पेल ते जंगलच होतो. एमी जंगल तुट गयलो चाहारी खेते करतला म्हणे. ते चाहारी गयानंतर <clears throat> ची वावडी पाह गईचो जुंडली वावडी एकदम खूप जुंडला वा वारान वावडी सेती इंजू बी वावडी सेतीची हाडांबामा. एने हाडांबो सेतो हियो तळोदे दखो जवळजवळ हलो आठ दहा किलोमीटर पर येते उत्तर साईड सेतो हो तळोदान उत्तर साईड सेतो हाडंबो. ते चाहारी गुलाम महाराज तो दहा तारखे गयो दहा फेब्रुवारी एकोणावीसशे अडतीस गईचो. ते दी चाहारी गयानंतर चो तिना देखाड्याप्रमाणे चो चाहारी दखी मूर्ती काढ्यो. मूर्ती काढीने અને મૂર્તિ બહાર કાઢ્યો. મૂર્તિ કાઢીને तिने म्हणजे जी हाडिंबा माताना मूर्ती से तिची उपडूज होती चाहरी वावडीमा पाणीमा त्याची माहिती उतरीने तिने मूर्ती बाहर काढ्यो. मूर्ती बाहर काढीने मस्त साफसूफ कर दिलियो. तीन मूर्ती हे અને म्हणजे पाणी करीन धुवीन साफसूफ कर दिलियो. तिने मूर्ती ही चाहरे एक અને आंबलीन झाड होतो, तीन आंबलीन झाड पण ते मेल दिलियो. અને तिने ही ओहलो तो की बहु અને गुलाम महाराज तिने हाडिंबा मातान म्हणजे मूर्ती ही पूजा करलो किंवा ओहलो काही नाही, फक्त चो तेरो आरतीन सुरुवात करणं होतो. એને तिने ही फक्त आरतीन सुरुवात करणे करे तिने ही साक्षी मेकलू चो हाडिंबा माता हा अगो साक्षी मेकीन आरती सुरुवात करणं हे करीने तो तो <clears throat> चाहरे मूर्ती मेकियो. मूर्ती मेकीन चाहरे चु स्वतः पेल चाहरे आरतीन आरती बनवीनची आरतीन सुरुवात करीचू. चाहरे आरती करणं ए तिना देखाडी चु ते अनपढ माणूस होतो, पुणे आज देखाड्या जाय ते तेरी जी आरती से तिची सत आरती से तिची आणि आगम निगम म्हणजे खूप पेल दखल लोक केहे काव्य किंवा અને ईद आरती केहे कावे काय आवी चु चु स्वतःच बनावलो सिची आरती. यांची आरती चाहरे चू ते दिह आरती म्हणजे मूर्ती मांडीन आरती लागाडीची चाहरे आरती लागाडी न तो चाहरे राती हलो दस अकरा बारा वाजता लगन रहीचू चाहरे चाहरे रहीन औ तो <clears throat> सुरुवात कर दिलीची चाहरे दखो आरतीन. એને औ तो चाहरे दखो आडाम आपण आडांबे दखो रंजनपूर आव लाग्यो. रंजनपूर दखो औ तो दिहरे दिहे એને दिनांक अकरा फेब्रुवारी एकोणीसशे अडतीस हो. <clears throat> એને ते दिहे वार वार शुक्रवार होतो हो. ते दिवशी तो सामूहिक आरती सुरुवात करियो. सामूहिक आरती म्हणजे सतीपतीन आरतीन सुरुवात करलो ते दिहरन अकरा फेब्रुवारी एकोणीसशे अडतीस दखो. <clears throat> यांच्या ते दिवस ने आरतीन सुरुवात करीन ते दिवस तत्वा कही आपी की बो आपू से तो आरती माणह कही की बो आरतीन सुरुवात करणं से ही आरती से ती सतीन पती मिळून दुई मिळून करणं से तो हो. एने दुई मिळून करणं से एने ही आरती आपू हक दखी चालावणं से करीन चो आरतीन सुरुवात करी ते दिहे. एने ते दिहे आरतीन सुरुवात कर्या नंतर तो <clears throat> एने होला ते दिहे होता थुला माण है तो पेल्ले दिहे आरतीन सुरुवात करी ते दिहे. औता जेहे जेहे आरतीन आरती ऐता गया चुपेल दर सोमवारी आरती रहित ती होती म्हणजे ते एक वार ठरवी दिलो की भाऊ दर सोमवारी आरती करणं हे करीने. एने खूप माणहे होता पेल्ला माणहे होता हला हुरू पितता, माह खातता हा, म्हणजे व्यसन देखणे जाय तर खूप प्रमाणाમાં पेलो तो हो। एने माणूस अतर आपणा माणहे adivasi माणहे अतर जागरूक बी नेता हा। तर मग ची जे तारेन आरतीन सुरुवात करलो गुलाम महाराजे, आरतीन सुरुवात कर्यानंतर <clears throat> ओ तो यो सोमवार जाय पोलो सोमवार जाय हे करता करता जेहे जेहे सोमवारे जाता गया तेहे तेहे અને जी અને आरती से आरती माई माणहे वाढता गया। म्हणजे माणूस तो यो અને मांसाहारी दखो व्यसनाधीन होतो जो आरती मा जुडायतो गयो हुदरतो गयो। ओ तो इन आरती होतरा माणहे इन आरती होतरा माणहे करीने खूप लाखो माणहे तीन आरती में जुडाय गया। म्हणजे जवळजवळ हे मध्य प्रदेश म्हणजे पेल तो राज्यन विभागणी नाही येते तीन टाइमेन आरतीन सुरुवात आली। ते हे एवीन सध्यान मध्य प्रदेश, एवी सध्यान गुजरात एने इना टापाम दोखा माणहे आरती पूजन आवतता। जिनो जोहलो साधन जुड़े तीन साधन माई आवतता। एक दो सेकडी गाडी जुपीन आवतो तो, एक दो गुडालीन आवतो तो, एक दो एने टांगोलीन आवतो तो, माय माय पाये आवतता हा। पूण दर सोमवार माणहे चाहरे टुवायतता हा। ते हे करता करता तीन तीन चार चार पाच पाच लाख माणहे बी तिनामा आरतीमा टुवायला कोई है पेल। म्हणजे रंजनपूर माय आरती करने है माणूस नहीं हो मायतलो अतरा माणहे टुवायतता तिनामा। एने ओ तो तीनच टाइम ओ तो एने गुलाम महाराज ओ तो आरती से ही <clears throat> जास्ती टाइम नी चालाडी धरलेचू। गुलाम महाराज ओहलो <clears throat> एने पाच सहा महिनाच आरती चालावडूचू। एने पाच सहा महिना आरती चालाडीने चू शांत गेलो। का की चू कहीन गेलो की बाबा मी मारो काम से तो यो सुरुवात कर दिलियो, यो सुरुवात करीने फचो पार करने बी मी जावी हे कहलुचू। ते तीना प्रमाणे चू एने आवी हे ते कहलुचू। एने आरतीन सुरुवात करियो ओ तो तेरो नंतर चू पाच सहा महिना चालाडिया नंतर तेर नंतर रामदास महाराज चालाडीचो आरती। रामदास महाराज चालाडी ती बी माणूस कमी नाही या, माणहे उंजू बी वाढताच गया। म्हणजे गुलाम महाराजांना आरती मावणारा माणहे जाता नाही ते तिंद्रे करीन इंग्रज सरकार बी तिनामाई तिनुह सुरुवाती साथ दिलो। ते साथ दिल्यानंतर एने याहरी आपण तीन टाइमे <clears throat> इंग्रज सरकार गुलाम महाराजांना आरती माझ्या माणे हा होतला नाही तिंद्रे करीने चिंचपाडा ते nandurbar लगण दुई डब्बा से ह्या फुकटमा कर दिलो तो. म्हणजे तीन हो ज्या बी आरती पूजन हा होता माणे ते तीन उपरे पैहा नाही लेत होतो तिकीट ना. ते तीन खेर दखा बी भरपूर माणे हा होता. ते करीन आरती पूजन सुरुवात करियो. ते करता करता गोंडाटा माणे वाढता गया. एने अवतो गुलाम महाराजे जवळजवळ पाच महिना एने आठ दिही तीन आरती चालावडू. ते नंतर शांत गेलो. ते शांत येण्यान बाद माय अवतो रामदास महाराज अगलो चालाडियो. ते आपू यो स्टेप बाय स्टेप आपू यो आरती पूजन અને गुलाम महाराजन जो कार्य से तह किंवा रामदास महाराजन किंवा श्यामा महाराजन इंद्र ज्या कार्य से तह च्या आपू थुलथुला थुलथुला करीन इनामाय मी कोयतो जाई हे तहलो आपू अगदखो व्हिडिओ बनावता जाहूं. एने आजेन इनामाय अतरज है. एने अगला ज्या व्हिडिओ बनावे तिनामाय एकदम डिटेल मा कोई आपी तुम तारीख वाईज है. का की बोठ्ठ जत्र भी आपू लेखला से पुस्तक मा जो तारीख वार केदी काय करला तीन जो बोठ्ठ डिटेल मा लेखला से. आज ही फक्त सुरुवात से ती जो सुरुवात में अतरच कोई दिली मी दिहिरो जो आपू करहूं चे एकदम डिटेल में कोई आपी तुम मी तारीख वार सहित बोठो कोई आपी है. आजेन व्हिडिओ में अतरच बनावता आपू. आपकी जय.